हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज करणार आहे मी पावभाजी. तर चला बघूया ब्लॉग कसा कसा होतोय ते. तर संध्याकाळचे वाजले आहेत पाच आणि पाच वाजता मी ब्लॉग चालू केलेला आहे. तर चला सुरुवातीला मी झाडू वगैरे मारून घेते. तर तुम्ही पाहू शकता इथे मी सकाळी सर्व काही मसाल्याचे डबे, बरण्या वगैरे, डाळीच्या बरण्या वगैरे सर्व काही वॉश करून घेतलं आहे आणि ते छान प्रकारे सुकलंही आहे. आता त्यामध्ये सर्व काही भरून पुन्हा ठेवायचं आहे. तर त्याच्या आधी मी म्हणलं कॉफी करून पिऊया, असं फ्रेश वाटेल. आणि कॉफी मी ब्लॅकच पिते, चहा पण मी ब्लॅकच पिते. दुधाचं मी पिलं तर मला ॲसिडिटी होते, त्याच्यामुळं मी कोरा चहा किंवा कॉफी पिते. आणि मला आता त्याची सवय झाली आहे, मला दुधाचा चहा किंवा दुधाची कॉफी अजिबात आवडत नाही आणि पिऊशीही वाटत नाही. इथे कॉफी उकळेपर्यंत म्हणलं किचन ट्रॉलीची जी जाळी आहे ती लावून घेऊया, म्हणजे कसं नंतरचं थोडंसं थोडंसं तरी काम सोपं होऊन जाईल. तर इथं माझी कॉफी रेडी झाली आहे. म्हणलं गॅलरीमध्ये बसून निवांत कॉफी पिऊया आणि नंतर सगळी काही जे काही कामं आहेत ती करूया. कॉफी माझी पिऊन झाली आहे. तुम्ही पाहू शकता आमच्या किचनच्या गॅलरीतून खूप छान असा सनसेट पाहायला मिळतो. सनसेट पाहून झाल्यानंतर मी इथे डबे पुसायला आणि भरायला सुरुवात केली. म्हणलं पटपट आवरून घेऊया, कारण मला पावभाजी पण बनवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे सर्व डबे पुसून आणि त्यामध्ये सामान भरून झालेलं आहे माझं. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या दोन छोट्या बरण्या, त्यामध्ये मी जिरा आणि मीठ भरलेलं आहे. ते मी उपवासासाठी भरलेलं आहे, कारण मिठाच्या दुसऱ्या बरणीमध्ये आपले हात जातात आणि जिऱ्याच्या ह्याच्यामध्ये मसाले वगैरे वेगवेगळे जातात, त्यामुळं मी मीठ आणि जिरा हे वेगवेगळंच ठेवलेलं आहे. तर इथे माझं सर्व काही बरण्या आणि डब्यांमध्ये भरून झालेलं आहे. म्हणलं किचन पण क्लीन करून घेऊया. किचन क्लीन असेल तरच मला स्वयंपाक करायला छान वाटतं, म्हणून मी सारखं सारखं कि किचन क्लीनच करत राहते. तर सर्व आवरता आवरता इथे सायंकाळचे सात वाजले होते. म्हणलं आधी देवाला आणि तुळशीला दिवा लावूया आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करूया.
देवाला दिवा लावून झाल्यानंतर मी इथे पावभाजीला सुरुवात केली. पावभाजीमध्ये मी शिमला मिरची, टोमॅटो, फ्लावर, बटाटा आणि वाटाणा ह्या पाचच भाज्या वापरते. चार पाच भाज्यांमध्ये छान अशी पावभाजी तयार होते, त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर माझ्या इथे सर्व भाज्या कट करून झाल्या आहेत, त्या मी कुकरमध्ये टाकून घेते आणि भाज्या पाण्याखाली येतील एवढंच पाणी टाकून घेतलं आहे मी, जास्त काही टाकून घ्यायची गरज नाही आहे. त्यानंतर कुकरचं झाकण लावण्याआधी एक किंवा अर्धी पळी तेल टाकून घ्यायचं आणि कुकरच्या तीन किंवा चार शिट्ट्या घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत म्हणलं जे काही भांडे पडले आहेत ते घासून घेऊया. त्यानंतर मी कांदा चिरायला घेतला. हे तर मला कधीच रडवत नाही, पण कांदा मला रोज रडवतो. <laughs> चला तर इथे तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भाजी छान प्रकारे शिजली आहे. पावभाजी मी मॅश नाही करत, मी मिक्सरमध्येच दरदरा वाटून घेते. भाजी वाटून झाल्यानंतर कढईमध्ये दोन ते अडीच चमचे मी तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये कांदा फ्राय करायचा आहे. कांदा फ्राय करून झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ती पण व्यवस्थित फ्राय करून घेतली आहे मी. त्यानंतर काही मसाले टाकले आणि पावभाजी मसाला टाकला आणि हे सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर जे आपण पावभाजी वाटून घेतली होती ती पण टाकली आणि व्यवस्थित सर्व काही मिक्स करून घेतलं. वरतून दोन चमचे मीठ टाकून घेतलं. त्यानंतर बटर टाकून पावभाजी पंधरा ते वीस मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता पावभाजी छान प्रकारे शिजलेली आहे. त्यावर कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा सर्व काही मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान अशी पावभाजी होते. तर चला आता मी जेवून घेते, मला पावभाजी बघूनच खूप भूक लागली आहे.
आणि जेवण झाल्यानंतर मी भांडे पटकन घासून घेतले. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा.